शिवसेनेचे माजी जिल्हाप्रमुख कुंडलिक खांडे यांना चौदा दिवसाची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. आज शुक्रवार दिनांक पाच जुलै रोजी दुपारी दोन वाजता त्यांना जिल्हा व सत्र न्यायालय बीड या ठिकाणी हजर करण्यात आले होते. या दरम्यान पोलिसांच्या वतीने तपास सुरू असताना अजून पोलीस कोठडीचीच मागणी केली होती. मात्र त्यांच्या वकिलांनी घेत मांडलेल्या निर्णयानुसार त्या संदर्भाने ॲडव्होकेट व कोल्हे हे त्यांचे वकील असून त्यांच्या वकिलांच्या म्हणण्यानुसार सदरील कुंडलिक खांडे यांना चौदा दिवसाची न्यायालयीन कोठडी जिल्हा व सत्र न्यायालय बीड यांनी दिली आहे.
या प्रकरणामध्ये जवळपास सहा महिन्यापूर्वीचं हे प्रकरण आहे आणि या प्रकरणामध्ये कुंडलिक खांडे कटात सहभागी आहेत असा त्यांच्यावर पोलिसांच्या वतीनं आरोपपत्र ठेवण्यात आलेलं आहे. या कटात सहभागी असल्याचा कुठलाही पुरावा सरकार पक्षाकडे नाही असं आमचं स्पष्ट मत होतं आणि त्या मुद्द्यावर आम्ही कोर्टापुढे विवेचन केलं. दुसरा मुद्दा पहिल्यांदा की त्यांनी काही सी डी एस कलेक्ट केलेले आहेत, त्यामुळं त्यांना आता मोबाईल जप्त करणे आहे हा मुद्दा काही कोर्टाने स्वीकारलेला नाही आणि पोलीस कस्टडी रिमांडची त्यांची जी मागणी होती ती न्यायालयाने अमान्य केलेली आहे आणि त्यांना न्यायालयीन कोठडीत पाठवलेलं आहे.
अ, पुढचं पाऊल काय राहणार आहे? यामध्ये किती आरोपी आहेत, त्यांच्या जामिनाचं काय आणि अ, चा जामीन कधी होईल?
नाही, काही याच्यामध्ये काही आरोपींनी अटकपूर्व जामीनचा अर्ज दाखल केलेला आहे. उद्या कुंडलिक खांडेंच्या जामीनच्या अर्जाची सुनावणीची तारीख उद्याच आहे. तसेच त्यांचे भाऊ गणेश आणि त्याच्याही जामीनचा अर्ज ही सुनावणीसाठी तारीख उद्या आहे. उद्या काय प्रगती होईल ती उद्याच कळेल.
अशी माहिती शिवसेनेचे माजी जिल्हाप्रमुख कुंडलिक खांडे यांचे वकील ॲडव्होकेट कोहली यांनी दिली आहे.